अकोला शहरात कोरोनाग्रस्तांना कम्युनिटी किचनमधून अन्नदान होत असल्याने हे बाब समजतात कारागृह प्रशासनातर्फे काहीतरी सेवा होईल या हेतूने माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र पापलकर साहेब यांची त्यांच्या कार्यालयात जाऊन भेट घेऊन त्यांना विनंती केली की कारागृहात बराचसा भाजीपाला आहे, वांगे, कांदे, कोबी, फ्लावर असे आम्ही शासकीय दराने पुरवठा करू शकतो. जर आम्हाला ती परवानगी दिली तर बरं होईल. त्या क्षणी जिल्हाधिकाऱ्यांनी ती परवानगी दिली. त्याप्रमाणे आम्ही कम्युनिटी किचनसाठी मानवतेच्या दृष्टीतून एक कुठलीच कारागृहातर्फे कुठली तरी मदत होईल ह्या समाजाला, ह्या उदात्त हेतूने भाजीपाला पुरवठा करण्यात येत आहे आणि त्यातून फार मोठं समाधान झालेलं आहे. गोरगरिबाला जेवण्यामध्ये ही ताजी भाजीपाला मिळेल ही फार मोठी अपेक्षा ठेवून हा भाजीपाला पुरवठा करण्यात येत आहे. तसेच शासकीय शिवभोजन थाळी यांनीसुद्धा मागणी केल्याप्रमाणे त्यांनाही भाजीपाला पुरवठा करण्यात येत आहे.